सांगली एलसीबीचे ची धडाकेबाज कारवाई लुटमार करणाऱ्या सात जणांना केली अटक तब्बल अडीच कोटींची रोकड जप्त जत तालुक्यातील उमदी ते विजापूर रस्त्यावर एका सराफाची कार अडवून त्याला काठ्या रॉड न मारहाण करत त्याच्याकडील कर तीन लाखांची रोकड सोन्याची अंगठी आयफोन कार घेऊन पसार झालेल्या सात जणांना अटक करण्यात आली आहे त्यांच्याकडून अडीच कोटींची रोकड कार असा दोन लाख छप्पन्न कोटींचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे सांगली एल सी बीनं ही कारवाई केल्याची माहिती पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी दिली आहे यातील रोकडबाबत आयकर विभागाला कळवण्यात आला असून ती रोकड कुणाची आहे याचा तपास सुरू असल्याचंही त्यांनी सांगितलंय रवी तुकाराम संधी वैवर्ष त्रेचाळीस राहणार माळीवस्ती उमदी अजय तुकाराम संधी वैवर्ष पस्तीस राहणार माळीवस्ती उमदी चेतन लक्ष्मण पवार वैवर्ष वीस राहणार इंडी रोड विजयपूर कर्नाटक लालसाब हजरत होनवाड वैवर्ष चौवीस राहणार उमदी आदिल शाह राज अहमद अत्तार वैवर्ष सत्तावीस राहणार उमदी सुमित सिद्धाराम माने वैवर्ष पंचवीस राहणार पोखणी तालुका उत्तर सोलापूर साई सिद्धू जाधव वैवर्ष एकोणीस राहणार उमदी तालुक्यात जात अशी अटक केलेल्यांची नावं आहेत उमदी पोलीस स्टेशन येथे चौदा एप्रिल रोजी पहाटे हायवे रॉबरीचा प्रकार घडलेला होता ज्यामध्ये फिर्यादीने दिलेल्या तक्रारीनुसार तीन लाख रुपये कॅश एक सोन्याची अंगठी दोन मोबाईल फोन आणि फिर्यादी वापरत असलेली गाडी फोर व्हीलर गाडी हे आरोपींनी त्याच्याकडून लुटलेली होती पोलिसांनी तात्काळ ह्या गुन्ह्याची नोंद घेऊन तपास सुरू केला ज्यामध्ये एकूण सात आरोपी त्यामध्ये निष्पन्न झाले आरोपींची संख्या बघता त्या ठिकाणी दरोड्याचा गुन्हा कलमवाढ करण्यात आली आरोपींकडून आम्ही पुढं जप्ती जेव्हा केली त्या जप्तीमध्ये फिर्यादीनं दिलेल्या मुद्देमालापेक्षाही जास्त रक्कम त्या ठिकाणी आम्हाला आढळून आली गुन्ह्यामध्ये एकूण तीन लाख रुपये कॅश सांगण्यात आली त्यानुसार आरोपींची जेव्हा आपण घरझडती घेतली शोध घेतला त्यामध्ये एकूण जवळपास अडीच कोटी रुपये कॅश ही त्या ठिकाणी जप्त केलेली आहे त्याचबरोबर फिर्यादीची गाडी सुझुकी ब्रेझा सुद्धा करना लिया लिया करना ही फोर व्हीलरसुद्धा जप्त करण्यात आलेली आहे आज माननीय न्यायालयासमोर आरोपींना हजर केला असता आरोपींना सहा दिवस पी सी आर मिळालेला आहे या दरम्यान आम्ही अधिकचा तपास करणार आहोत ही कॅश कुठून आली याबाबतही आपण आयकर विभागालाही कळवलेलं आहे त्यांच्याकडूनही चौकशी चालू आहे आणि पुढची कारवाई पोलीस विभाग त्याचबरोबर आयकर विभागही करत आहे